माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आणि पुढच्या दोन ते तीन दिवसांसाठी मोठ्या पावसाचा अंदाज I am डीने वर्तवला आहे, वेगवेगळ्या मॉडेल्सच्या साहाय्याने पण वर्तवण्यात आलेला आहे. I am डीने आज संध्याकाळी दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात तयार झालेलं डिप्रेशन आंध्र प्रदेश आणि ओडिशाच्या दरम्यान त्यांनी किनारपट्टी ओलांडलेली आहे आणि आता ते विदर्भाच्या दिशेने येत आहे. अठ्ठावीस तारखेला हे डिप्रेशन प्रामुख्याने विदर्भावरील आणि त्याची तीव्रता कमी होऊन ते ठळक कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे वेलमार्क लो प्रेशर एरिया म्हणून त्या ठिकाणी सक्रिय राहील. त्यानंतर या क्षेत्राचा प्रवास पुन्हा पश्चिम वायव्य दिशेने होणार आहे आणि त्यानंतर त्याची तीव्रता कमी होत जाणार आहे. याचा अर्थ अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला जेव्हा हे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावरून पुढे सरकणार आहे, त्याची तीव्रता जरी कमी होणार असली तरी त्याच्या दक्षिण आणि पश्चिम वायव्य दिशेला उंच ढग तयार होऊन या सगळ्या भागामध्ये मोठा पाऊस नोंदला जाऊ शकतो असं वेगवेगळे मॉडेल वर्तवत आहेत. त्यामुळे प्रामुख्याने अठ्ठावीस तारखेला म्हणजे रविवारी मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातही काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. त्यानंतर हे क्षेत्र आणखीन जेव्हा पश्चिम वायव्येकडे सरकेल त्यानंतर एकोणतीस तारखेला कोकणामध्ये आणि मध्य महाराष्ट्राच्या घाट क्षेत्रामध्ये सुद्धा बराच पाऊस होऊ शकतो असं मॉडेलमधून दाखवण्यात आले. तीस तारखेपासून राज्यामधल्या पावसामध्ये घट होईल. मात्र त्यापुढे साधारणतः एक तारखेपासून ते पाच सहा तारखेपर्यंत राज्यातलं पावसाचं प्रमाण कमी राहील. नंतरच्या काळामध्ये काही भागांमध्ये थंडरस्टॉर्म्स म्हणजे विजांसह पाऊस होऊ शकतो जो स्थानिक पातळीवर असेल असं मॉडेल्स वर्तवत आहेत. राज्यातून पाऊसही जाण्याची वेळ जवळ येते असं मॉडेलमधून दिसून येत आहे. मात्र त्यासाठी अजून एक साधारणतः दहा दिवसांचा कालावधी लागू शकतो. सात आठ तारखेपासून राज्यामधल्या पावसाचं प्रमाण कमी होत जाईल आणि अकरा तारखेपासून ते साधारणतः तेरा तारखेपर्यंत राज्यामध्ये कोरडं हवामान राहील. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की मान्सून परतायची जी सर्वसाधारण वेळ असते महाराष्ट्रातून ती असते साधारणतः पाच ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर आणि या सर्वसाधारण वेळेच्या आसपास यंदाही मान्सून बाहेर पडू शकेल. सध्या सुरू असलेला पाऊस हा एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो या हंगामातला अखेरचा सगळ्यात मोठा पाऊस राहणार आहे. यानंतर आणखीन एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे. मात्र मॉडेलमध्ये वर्तवलेल्या अंदाजानुसार अंदमानच्या जवळ जे कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे त्याचा प्रवास उत्तर दिशेला होईल. त्यामुळे ते बांगलादेश, पश्चिम बंगालच्या दिशेने किंवा नॉर्थ ईस्टच्या राज्यांच्या दिशेने जाईल. त्यामुळे महाराष्ट्राला त्या क्षेत्रापासून धोका नाही. त्यामुळे सध्या असलेलं कमी दाबाचं क्षेत्र एकदा विरून गेलं की त्यानंतर राज्यातला पाऊस कमी होत जाईल आणि पुढच्या पंधरा एक दिवसामध्ये राज्यामध्ये पुन्हा कोरडं हवामान येऊ शकतं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.